म्हणजे मँगोचा फ्लेवर.
मशीनमधून अशा व्यवस्थित.
फूड आफ्टरनून फूडीज. उन्हाळा म्हणलं की प्रत्येकाच्या घरी शेवया, पापड, कुरवड्या, सांडगं अशा वेगवेगळ्या पद्धतीनं काही ना काही बनवलं जातं, कारण उन्हाळ्यामध्ये त्या पदार्थांना खूप मागणी असते. आणि मी अशाच एका प्लेसला आलो आहे जिथं तुम्हाला घरगुती पद्धतीनं शेवया बनवून दिल्या जातील. या ठिकाणी तुम्हाला गव्हाच्या, रव्याच्या अशा वेगवेगळ्या शेवया बनवून दिल्या जातात. आणि सध्या या ठिकाणी ह्या रव्याच्या शेवया आहेत आणि आंब्याचा सीझन म्हणजे उन्हाळा आणि या ठिकाणी मँगो शेवयासुद्धा बनवून दिल्या जातात. हे बघा, या ठिकाणी ह्या मँगोच्या शेवया आहेत. तर यात शेवया कशा बनणार आहेत याची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या शेवयाच्या व्हिडिओला सुरुवात.
नमस्कार, मी रंजना पुजारी. आमच्याकडे ऑर्डरप्रमाणे शेवया करून मिळतील, रव्याच्या आणि गव्हाच्या. तर मी आज तुम्हाला 5 किलो शेवयाची ऑर्डर आलेली आहे, ती बनवून दाखवणार आहे. रवा हा चाळून निवडून घेतलेला आहे. थोडा थोडा घेऊन त्याचं मिश्रण करणार आहे. थोडं थोडंच घेणार आहे. त्यात चवीसाठी थोडं मीठ टाकणार आहे. रवा हा शेवयाचाच असतो. मोठ्या रव्याच्या शेवया जास्त टिकत नाहीत, अशी ताटं त्याची व्यवस्थित होत नाहीत, म्हणून ते शेवईचा रवाच आणायला लागतो.
आता 5 किलोला किती पाणी लागेल असं काय की अंदाजेच?
नाही तसं काय, तर अंदाजेच.
तर तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही बरं.
होय, अंदाजे.
तरी साधारण किती लिटर पाणी लागते 5 किलो शेवयाला?
2 तांबे, 2-2.5 तांबे.
2 म्हणजे 1 लिटर.
हां,
ओके.
हे थोडं थोडं पाणी घालून असं मिश्रण करावं लागतं.
आता शेवया ह्याच्या पिठामध्ये अजून काही जाणार आहे का? एवढंच मीठ, पाणी आणि रवा एवढंच.
हां, एवढंच एवढंच.
मग शेवया बनवणे सोपं आहे की अवघड आहे?
तसं बघायला गेलं तर सोपंच आहे. हे मिश्रण व्यवस्थित व्हायला लागतं.
म्हणजे घरी कोणीही बनवू शकते. म्हणजे याचं जे पीठ बनणार आहे ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हां, व्यवस्थित व्हायला लागतं. जास्त पातळ पण होऊन चालत नाही आणि जास्त कोरडं पण होऊन चालत नाही.
हो, मग त्याचं व्यवस्थित प्रमाण व्हायला पाहिजे.
हां,
तर काकी, तुम्ही हा व्यवसाय किती वर्ष झाला करताय?
गेली 10 वर्षे करते.
बरं. आणि हा पूर्ण व्यवसाय तुमचा घरातूनच चालतो, म्हणजे उन्हाळ्यातच?
होय, उन्हाळ्यातच.
हां. आणि ऑफ सीझनला तुमच्याकडे शेवया मिळते?
नाही नाही, ठेवत नाही तसं, खेडेगावात काय नाही.
ठेव नाही. जशी ऑर्डर असेल तसंच तुम्ही बनवून देता किंवा जर तुम्हाला ऑर्डर आली तर तुम्ही त्यांना पोच पण करू शकता.
होय, करू शकते. असं थोडं थोडं पाणी मिक्स करायला लागतं त्याच्यात, जास्त कोरडं. हे पीठ असं छान शेवई बनवायसाठी तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण सगळं ह्या मशीनमध्ये टाकावे लागते. थोडं थोडं टाकायचं.
बोला तुम्ही.
मशीनमध्ये टाकल्यानंतर अशा छान शेवया तयार होत्यात. छान अशा सुरेख शेवया मशीनमधून असे व्यवस्थित मळल्यामुळे अशा व्यवस्थित शेवया मशीनमधून बाहेर येतात. तर आता तुम्ही बघितलं, अशा साध्या पद्धतीनं आम्ही शेवया करून देतो. आमच्याकडे रव्याच्या परत गव्हाच्या पिठाच्या शेवया बनवून मिळतील. तुमचं मटेरियल सहित असेल तर 60 रुपये किलो आणि गिरायकांचं मटेरियल असेल तर 15 रुपये किलो करून मिळते. तुम्हाला जर तुमची ऑर्डर द्यायची असेल तर खालील नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.